प्रकाश आंबेडकरांचं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांसमवेत आंदोलन करण्यात आलं. फुले चित्रपटाबद्दल डिलीट करण्यात आलेल्या दृश्यांच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. तसंच फुले चित्रपट महाराष्ट्रात बॉक्स टॅक्स फ्री करा अशी देखील आंदोलकांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीकडून हे आंदोलन करण्यात आलं. फुले चित्रपटासंदर्भात हे आंदोलन करण्यात आलंय.
सावित्रीबाई फुलेंचा फुले के सम्मान में वंचित है मैदान में, फुले के सम्मान में वंचित है मैदान में, फुले के सम्मान में वंचित है मैदान में। महात्मा फुले पिक्चर लवकर रिलीज, महात्मा फुले पिक्चर लवकर रिलीज, महात्मा फुलेंचा।
त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य, काही शब्द आणि काही सीन यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे. काही संघटनांनी पत्र लिहिली आहेत म्हणून सेन्सर बोर्डाला आमचं म्हणणं आहे की ती वाक्य, ती सीन हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे. त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे, केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे, तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही.